भैया भैया ए भैया मोबाईल. ए भैया सरक जरा भैया. संघर्ष योद्धा मनोजदादा Jarange patil यांची तब्येत थोडी खालावलेली असल्या कारणाने या ठिकाणी डॉक्टरचा स्टॉप या तपासणीसाठी आलेला आहे.
बरं चाललंय का?
ए भैया, ए भैया
तुम्ही बोलत होते काहीतरी ना विशाल सरांसोबत, तुम्ही बोलत होते आणि मी एक टायटल थंबनेल नाही का
यायला खाली कर ना भैया मोबाईल. कुठं पलीकडून घे ना, घेता येतं पलीकडून कोपऱ्याहून जाय ना.
कंटाळलो हा.
पत्रकारा बांधवांना वाटत यांना का हाकलून दिलं, त्याचं कारण सांगतो. यांनी कालही यांचं चेक करायची वस्तू आणल्या होत्या, त्यांनी शुगरमयी 23 दाखवली आणि आपल्या याच्यावर चेक केली त्यांनीच पुन्हा, मला वाटतं 86 काहीतरी आली, 68 आली. इतक्या फालतू वस्तू त्यांच्याजवळ. मुंबईचे डॉक्टर म्हणते ते. आता त्यांनी बीपी चेक करायचं मशीन आणलं. ते मशीन आपल्या इकडं नाही का, पायाला लागल्यावर दुःख झाल्यावर चिरकाळ्या बांधतो आपण, तसं बीपी चेक करायचं मशीनला चिरकाळ्या बांधलेल्या आहेत. ती मावशी हे येणे हवा भरी ती आणि त्यात हवाच बसाना. काय कामाचे रे तुम्ही डॉक्टर आहे मुंबईचे, आम्ही गोरगरीब महाराष्ट्रातून मुंबईत येतो दवाखान्यात. तुमचे जर अशी सुविधा असतील तर तुमच्यामुळं मरते लोक आमचे. उलट खेड्यातले लोक मरत नाहीत, त्यांच्याकडे टाचण्या नीट नाहीत, बीपी चेक करायचं व्यवस्थित नाही, शुगर चेक करायचं व्यवस्थित नाही. कसे लोक जगते रे, नुसतं ते मोठेपणे मुंबईला दवाखान्यात चला, कशाला मुंबईला चला, काय डॉक्टर आणि काय नाही, त्याचं हेच निघून पडत. याला काय म्हणतात? हा, अरे याला काय म्हणते ते बॉक्साला? गल्फ. हा, ही गल्फ काल डॉक्टरकडून खाली पाडा. काल डॉक्टर असाच दाबीत होता. अरे म्हणलं हवा कस काय भरणा, त्याला हे पडलेलंच माहित नाही. अरे सत्य आहे राव, काय सांगावं आता तुम्हाला. मीडिया समोर इथं मीडिया आहे, असे नाही कसं व्हायचं बरं सांगा मला तुम्ही. आमचा जीव जाईल. डॉक्टराजवळ व्यवस्थित काय नाही, काय अवघड आहे. जाऊ तिकडं, त्यांचं कोण नाही तपासायचं मला, आपल्याकडून बी नाही तपासायचं, राहून दे, पडून दे, काय गरज नाही आपल्याकडून, जाऊ दे. सरकारला कळा नाही, सरकार मुद्दाम असले लोक पाठवतात, पाठवू दे, काढ दे, काढ दे. मी बी मोरस तर उठत नाही सगळ्या मागण्या अंमलबजावणी झाल्याशिवाय. मीडियावाल्याला त्यांच्याकडून बघायचं असला तर बघा, परत मला नाव ठेवतात त्यांच्यावर चिरकाळ्या बांधल्यासारखं आहे का नाही. परत म्हणताना उद्याच्याला काय, आणि ते हवा भरली की सटकत येते, निष्ठत आहे. परत तुम्ही म्हणता काय आहे काय नाही.
काय म्हणले ते डॉक्टर?
त्यांना डिजिटल पाहिजे होतं म्हणे.
आम्हाला का त्यांना?
तुम्हाला.
त्याला वर बोलव, त्या डॉक्टराला जाऊन देऊ नका, त्यांना इकडे बोलवा. आमच्या ना आम्हाला त्यांनी आम्हाला असं सांगितलं, त्यांच्या त्यांच्या ते म्हणले हे बसा ना यार, ती हिंदी बोलत होती ती पोरगी इथं बसलेली, ती म्हणत होती हे बसा ना, दुसरं बघावं, दुसरं बघावं म्हणती. तर दुसरं बघायचं तर आमच्या जवळ होतं, आमच्या डॉक्टर जवळ. मी म्हणलं अजिबात नाही, तुम्ही नाही काय इथून चला, तुमच्याजवळ वस्तू व्यवस्थित नाही. ती दुसरं मागत होती, आम्ही नाही. हे असले लबाड लोक आहेत ना, यांच्यामुळं ह्या मुंबईचं आणि महाराष्ट्राचं वाटोळ व्हायला लागलं. इतके मूर्ख आहेत नाही, फुकट पगार खातेत, फुकट पगार खातेत हे. हिला तर सस्पेंड करायला पाहिजे आलेले एवढे बी. प्रकाश आबिटकर साहेब तुम्हाला जाहीर सांगतो आम्ही, हे जेवढे आत्ता आलते ना हे पुरे सस्पेंड करा. हे जीव घेते ना एखाद्याचा खोटं बोलून नसता. प्रकाश आबिटकर साहेब तुम्ही जर हे नाही केलं ना मग बघा बरं का, तुम्ही म्हणता माया मागं काय लागलंय. तुम्हाला सरळ सांगतो मी, आरोग्यमंत्री आहेत तुम्ही, असे जर हेळसांड लोकांचे होणार असले, आत्ता आलेले 5-6 जण कोण होते पुरे सस्पेंड करा. आलेत का घ्यावर त्यांना, हे पुरे सस्पेंड झाले पाहिजे. हे चेहरे आहे तेवढे. खोटा बोलता का रे? या इकडं, इकडं या तुम्ही कोण कोण आहेत?
हे गप्पा रे, गप्पा रे पोराव, लय अतिशहानपणा करायचं नाही कोणी.
हा बोला.
अरे खोटे नाटे आरोप करतात परत, तुम्हाला माहिती आहे की लय गेलेले ते लोक,
माझ्याकडे युनिट आहे ना त्या विशाल.
ते खानदानी सारखं वागत नाही ते, यांच्या जीवावर आला नाही खोटे आरोप करतात. त्याच्यामुळे मी आहे, तुम्ही काय लोड घ्यायचा नाही, गप्पा एका जागेवर. हे खोटारडे नाटारडे आरोप करणार लोक आहेत. कुठे आहे बाबा, कोणता डॉक्टर आहे? ये रे बाबा इकडं, ये रे बाबा.
एक मिनिट.
तुम्ही मला मशीन लावलं, त्यावेळेस त्यात हवा भरली नाही, तर तुम्ही काय सांगितलं, हे योग्य नाही दुसरं घ्या, म्हणले का नाही?
हा बोला.
म्हणले का नाही?
एक मिनिट, एक मिनिट.
अरे तुम्ही म्हणलं तर त्यांच्याकडे काय बघता, म्हणले का नाही? अरे बाबा साधा प्रश्न आहे, तुम्ही जर देव आहेत, डॉक्टर कोणी देव आहे, बरोबर ना? तर देवाने खोटं का बोलायचं? तुम्ही ते मला बसविलं, बसविल्याच्या नंतर त्याला चिरकळी वरून, तुमच्या भाषेत काही म्हणत असते त्याला, आमच्या खेड्यात त्याला चिरकळी म्हणते, ती अशी दाबून बसवली तुम्ही, अशी एका पारी माकडावर अशी दाबून बसवली, तुम्ही त्याच्यात हवा भरली तर ते बसा ना, कारण तुम्हाला तिथं बीपी दाखवे ना ते तुमच्या मशीनवर, का इथं व्यवस्थित पॅक झालं नाही ते म्हणून. मग तुम्ही म्हणले दुसरं आणावं लागल. अरे बाबा मशीन चालूच आहे ना, मी बी म्हणतो नाही, पण इथं ती हवा भरली हे बसाना तर निष्ठायला लागलं, तर त्यावेळेस त्या मॅडम म्हणले हे आपल्याला दुसरं आणावं लागलं. तर आम्ही नाही नाही, अरे मी म्हणतो ना मशीन चालू आहे, तुम्ही जे इथं बसवलं पट्टा, त्या पट्ट्याला असं खोसलेलं होतं, इकडून दोनदा हवा भरली तुम्ही, दोनदा पॅक केलं त्या मॅडमने, दोनदा पॅक केलं तरी ते निघलं. मग इकडं रिझल्ट दाखवेना ना किती बीपी आहे, तेच सांगतो ना मी सुद्धा. मग ते तुम्ही म्हणले दुसरं आणा, मी म्हणलो दुसरं आणा, मी शब्द काढला, मी शब्द काढला का? मग मीडियावाल्याला कसं काय म्हणले तुम्ही याला? मी म्हणलं दुसरं आणा, दुसरं पाहिजे, मी म्हणलोच नाही, तुम्हीच उलट आमचं घेतलं, आमचं घेतल्यावर मी म्हणलं नको आम्हाला, तुम्ही तुमचा उद्योग बघा, बस एवढंच भांडण आहे आता तुमचं आमचं काही नाही दुसरं झालं, ओके, तेवढंच भांडण आहे आमचं, खरं खोटं केलं याच्या समोर, बाकी काय नाही. तुम्हाला आता सांगितलं ना मी, हे लोक खोटारडे, हे धचा मा करते. काल बघितलं ना,
हो सर.
आमच्या बारक्याला तर काय विचारच करत नाहीत राव.
मग सगळे चॅनल का डायरेक्ट व्हिडिओ काढतो
नाही, लाईव्ह.
लाईव्ह आहे सांग नाही. मी लाईव्ह नाही काढत, नाही, मी नॅचरल काढते महाराष्ट्रात.
तुम्ही कुठले? कुठले तुम्ही?
मी सातारा.
बरं.
कामाला येते, आता घरी जायचंय मला.
कुठं कामाला आहे का?
हा, इथे मध्ये.
काय करता?
माझा अकाउंट.
बँकिंग?
प्रायव्हेट कंपनी हा.
कोणते फायनान्स?
नाही, नॉर्मल आपलं असतं ना, म्हणजे सेलिंगचं, परचेस वगैरे, बँकेचं पेमेंट वगैरे.
किती पेमेंट वगैरे आहे?
किती टायमिंग आहे माझं 3 ते 7. इकडे मला भेटतात थोडा.
एकलाच राहता का?
हा, एकच आहे.
एकलाच राहता?
नाही नाही, माझे मिस्टर आहे, मुलगी आहे.
असं असं.
तुम्ही गावावरून आलाय?
हिंगोली.
अरे तुम्ही 3 तास उभे होते बाहेर.
मला तेव्हा देतो.
हा, हात दुखायला लागले उभं राहून. बाहेर काढायला लागलं.
ए लवकर आले.
डी झोन मधले सगळे बाहेर चला. स्वयंसेवकांनी डी झोन मोकळा करून घ्या.